हॅलो फ्रेंड्स, भारतीय राज्यव्यवस्थेचा जर आपण अभ्यास केला तर असं लक्षात येईल की भारतीय राज्यव्यवस्थेमध्ये राज्यपाल आणि मुख्यमंत्री यांचं जे नातं असतं ते सासू आणि सुनेसारखं असतं. कशा प्रकारे? तर जसं जर आपण आपल्या घरच्या पातळीवर विचार केला तर सासूचं काम असतं की घराची एकंदर जबाबदारी जी आहे ती सासू सांभाळते. त्याचप्रमाणे नवीन आलेल्या सुनेला योग्य वळण लावणं, म्हणजे घराच्या ज्या चालीरीती आहेत, परंपरा आहेत, त्यांचा परिचय करून देणं, ते पाळण्यासाठी, तिच्या जबाबदाऱ्या निभवण्यासाठी तिला सक्षम करणं, हे जसं सासूचं काम असतं तसंच आपल्या भारतीय राज्यव्यवस्थेमध्ये जवळपास त्याच प्रकारची कामं राज्यपालांना दिलेली दिसून येतात. सासूचं जी भूमिका आहे ती आपल्या भारतीय राज्यव्यवस्थेमध्ये राज्यपाल निभावतात आणि सुनेची जी भूमिका आहे ती भूमिका निभावतात ते म्हणजे मुख्यमंत्री. आणि पर्यायाने एकूण जे राज्याचे जे मंत्रिमंडळ आहे ते सुनेची भूमिका निभावत असतं. असं एक रफ चित्र आपल्याला दिसून येतं. आता तुम्ही विचार कराल की मी हे सासू, सून, राज्यपाल, मुख्यमंत्री यांच्याबद्दल का बोलतोय, कारण सध्या ज्या गोष्टी चर्चेत आहेत, वृत्तपत्रांमध्ये येत आहे, ज्याच्यावरून एक वादळ सुरू झालेलं आहे आणि कदाचित ते आता पुढे वाढत जाणार आहे, आज आपण त्याबद्दल बोलणार आहोत. आजचा जो चर्चेचा विषय आहे तो म्हणजे सध्या जे कर्नाटक राज्यात जे सुरू आहे राजनैतिक पातळीवर, तिथले जे राज्यपाल आहेत थावरचंद गेहलोत आणि तिथले जे मुख्यमंत्री आहेत कर्नाटकातले सिद्धारमैया, काँग्रेस पक्षाचे आहे, यांच्यामध्ये जो एक प्रकारे वाद सुरू आहे आणि आता तो जाहीररित्या सुरू झालेला आहे. ठीक आहे, म्हणजे काही असं छुपं युद्ध राहिलेलं नाही, आता ते जाहीर युद्धामध्ये त्याचं परिवर्तन झालेलं आहे, त्याच्याबद्दल आपण बोलणार आहोत. आणि राजकारण या दृष्टीने आपण या प्रकरणाला बघणार नाही आहोत, तर भारतीय राज्यव्यवस्थेमधल्या ज्या तरतुदी आहेत त्याच्या निकषांवर आपण या गोष्टींचा अभ्यास करणार आहोत. बेसिकली हे प्रकरण असं सुरू झालं होतं की तीन खाजगी व्यक्तींनी, प्रायव्हेट इंडिव्हिज्युअल्सनी, असे काही कुठल्या पदावर वगैरे आहेत, सरकारी सेवक आहेत असं वगैरे नाही, तीन खाजगी व्यक्ती आहेत, त्यांनी मुख्यमंत्र्यांविरुद्ध राज्यपालांना तक्रार दिली. काय तक्रार होती की मैसूर अर्बन डेव्हलपमेंट ऑथॉरिटी नावाची जी संस्था आहे तिचं जे जमीन हस्तांतरणाचं जे प्रकरण आहे त्याच्यामध्ये काहीतरी गैरव्यवहार झालेला आहे. मी याच्या डिटेलमध्ये जात नाही की गैरव्यवहार झालेला आहे आणि त्यामध्ये सध्याचे जे मुख्यमंत्री आहेत, तिथले कार्यरत मुख्यमंत्री जे आहेत सिद्धरामय्या, यांच्या पत्नी ज्या आहेत त्या त्या गैरव्यवहारामध्ये सामील आहेत असा हा आरोप या तीन खाजगी व्यक्तींनी तिथल्या राज्यपालांना केला.
यावर राज्यपालांनी काय केलं, त्यांनी मुख्यमंत्र्यांना एक कारणे दाखवा नोटीस किंवा शो कॉज नोटीस ज्याला आपण म्हणतो ती पाठवली आणि त्यांना 7 दिवसांचा अवधी दिला आणि त्यांना विचारलं की तुमच्या विरुद्ध चौकशी का सुरू करण्यात येऊ नये, याचं उत्तर आम्हाला द्या. अशा प्रकारचं हे प्रकरण आहे. आता याच्यामधल्या घटनात्मक आणि कायदेशीर बाबी काय आहेत ते जाणून घेऊयात. राज्यपालांचं पद जे आहे हे घटनात्मक पद आहे किंवा कॉन्स्टिट्यूशनल पोस्ट आहे. घटनेच्या आर्टिकल 154मध्ये किंवा कलम 154मध्ये असं देण्यात आलेलं आहे की राज्याचे कार्यकारी अधिकार हे राज्यपालांकडे असतील आणि राज्यपाल स्वतः किंवा त्यांच्यापेक्षा कनिष्ठ अधिकाऱ्याद्वारे राज्यपाल त्याचा वापर करतील. म्हणजेच काय, तर आपल्या भारतीय राज्यघटनेमध्ये राज्यपालांना प्रत्येक राज्याचं कार्यकारी प्रमुख म्हणून नियुक्त करण्यात आलेलं आहे, घोषित करण्यात आलेलं आहे आणि असं म्हणण्यात आलेलं आहे की राज्याची जी काही कार्यकारी जबाबदारी असेल ही राज्यपाल स्वतः पार पाडतील किंवा त्या आपल्यापेक्षा कनिष्ठ अधिकाऱ्याद्वारे किंवा कुठल्या संस्थेद्वारे ती जबाबदारी निभावतील. मग इथे चित्र येतं मुख्यमंत्र्यांचं आणि राज्याच्या मंत्रिमंडळाचं, ज्यांची नियुक्ती राज्यपाल करतात याच कामासाठी. बघा, घटनेचं पुढचं जे कलम आहे कलम 163 आर्टिकल 163 मध्ये काय म्हटलंय की राज्यात एक मंत्रिमंडळ असेल ज्याचे प्रमुख मुख्यमंत्री असतील आणि हे मंत्रिमंडळ काय काम करेल, तर हे राज्यपालांना, राज्यपाल त्यांची जे कार्यकारी जबाबदाऱ्या निभावत आहे त्याच्यामध्ये त्यांना सहाय्य करतील, मदत करतील आणि त्यांना सल्ला देतील. आणि अशा प्रकारे दिलेला सल्ला हा राज्यपालांवर बंधनकारक असेल, काही अपवाद वगळता. आता हाच फरक आहे राज्यपालांमध्ये आणि राष्ट्रपतींमध्ये, किंवा हा एक मोठा फरक आहे या दोन घटनात्मक पदांमध्ये, राष्ट्रपती आणि राज्यपाल. राष्ट्रपती केंद्रीय पातळीवर असतात, आपल्याला माहिती आहे, राज्यपाल राज्य पातळीवर असतात. जबाबदाऱ्या जवळपास सारख्या आहेत, पण हा एक खूप मोठा फरक आहे. राष्ट्रपतींना असा कुठलाही अपवाद देण्यात आलेला नाही आहे. म्हणजे राष्ट्रपती नेहमी आणि आपला प्रत्येक निर्णय केंद्रीय मंत्रिमंडळ जे आहे त्याच्या सल्ल्यानुसारच घेतील. जेव्हा की आपण राज्यपालांचं जर बघितलं तर राज्यपालांना कुठेतरी एक प्रकारे स्वायत्तता देण्यात आलेली आहे, ज्याला इंग्लिशमध्ये म्हटलं जातं डिस्क्रिशन, स्वविवेक. राज्यपाल काही निर्णय स्वविवेकाने घेऊ शकतात, त्यासाठी त्यांना मंत्रिमंडळाचा सल्ला घेण्याची किंवा त्यानुसार काम करण्याची आवश्यकता नाही.
जर आपण भारतीय राज्यव्यवस्थेचा जर विचार केला तर राज्यपाल हे दुहेरी भूमिका निभावत असतात. म्हणजे एक त्यांची भूमिका असते राज्यात केंद्राचा प्रतिनिधी म्हणून, agent of the centre in the state, आणि त्यांची दुसरी भूमिका असते ती म्हणजे राज्याचा घटनात्मक प्रमुख किंवा constitutional head of a state. अशा दोन भूमिका असतात ज्या राज्यपाल सोबत निभावत असतात. आणि खरं म्हटलं तर राज्यपालांची इथेच कसरत असते. त्यांना या दोन्ही भूमिकांना न्याय द्यायचा असतो, त्यांना बॅलन्स करायचं असतं. ठीक आहे, पुढे बघूयात. आता मी तुम्हाला राज्यपालांचा स्वविवेकाबद्दल बोललो की काही असे प्रकरण आहे ज्याच्यात राज्यपाल स्वतः निर्णय घेऊ शकतात, त्यांना राज्याचं जे मंत्रिमंडळ आहे त्याच्या सल्ल्यानुसार वागण्याची त्यांना आवश्यकता नसते. स्वविवेक आपण ज्याला म्हणतो किंवा इंग्लिशमध्ये याला डिस्क्रिशन म्हणतात. घटनेत असं डिस्क्रिशन राज्यपालांना देण्यात आलंय आणि असंही म्हटलं आहे की कुठल्या प्रकरणात राज्यपालांनी स्वविवेक वापरावं आणि कुठल्या प्रकरणात राज्यपालांनी मंत्रिमंडळाच्या सल्ल्यानुसार वागावं हे ठरवण्याचा अधिकार सर्वस्वी राज्यपालांना आहे आणि ते जे ठरवतील तो त्यांचा अंतिम निर्णय असेल, त्यावर कुठलीही संस्था, कुठलंही न्यायालय आक्षेप घेऊ शकणार नाही. हे सगळं मी याच्यासाठी सांगतोय कारण सध्याची जी परिस्थिती आहे तिथे कुठेतरी या गोष्टीचा फार मोठा वाटा आहे. थोडंसं याच्याबद्दल अजून जाणून घेऊया. स्वविवेक जे आहे राज्यपालांना जो स्वविवेक देण्यात आलाय, जर आपण बघितलं तर त्याच्यात दोन मोठ्या प्रकरणामध्ये आपण वर्गीकरण करू शकतो. दोन मोठे गट आपण याच्यात मांडू शकतो. पहिलं म्हणजे घटनात्मक किंवा कॉन्स्टिट्युशनल मॅटर्स आहेत ज्याच्यामध्ये राज्यपाल त्यांचं स्वविवेक किंवा डिस्क्रिशन वापरू शकतात. दुसरं म्हणजे सिच्युएशनल किंवा प्रासंगिक, प्रसंगानुसार राज्यपाल त्यांचं स्वविवेक वापरू शकतात. उदाहरण देऊन सांगतो दोन्ही याचं. घटनात्मक बाबी किंवा कॉन्स्टिट्युशनल मॅटर्सचं जर उदाहरण द्यायचं झालं तर राज्यात राष्ट्रपती राजवट लागू करणे. आपल्याला माहिती आहे की घटनेचं कलम 356 जे आहे, आर्टिकल 356, त्याच्यामध्ये ही तरतूद देण्यात आली आहे प्रेसिडेंट्स रूलची किंवा राष्ट्रपती राजवटीची. ती कधी लागू करायची, खरंच तिची गरज आहे का लागू करण्याची, त्या बाबतीत कधी राष्ट्रपतींना शिफारस करावी वगैरे या सगळे जे गोष्टी आहेत हे राज्यपाल स्वविवेकाने ठरवतात. याच्यासाठी त्यांना मंत्रिमंडळाच्या सल्ल्याची गरज नाही. दुसऱ्या प्रकरणाचं जर उदाहरण झालं, दुसऱ्या गटाचं प्रासंगिक जे बाबी असतात किंवा सिच्युएशनल मॅटर्स जे आहे ज्याच्यात राज्यपाल आपलं स्वविवेक वापरू शकतात, म्हणजे ज्यावेळेस कुठल्याही एका राजकीय पक्षाला स्पष्ट बहुमत नसतं विधानसभेमध्ये, मग अशा वेळेस कुठल्या पक्षाच्या कुठल्या व्यक्तीला मुख्यमंत्री म्हणून नियुक्त करावं हे ठरवण्याचा अधिकार राज्यपालांना आहे. यावेळेस ते आपलं स्वविवेक वापरू शकतात. आपण आपल्या महाराष्ट्राच्या बाबतीत बघितलं होतं, पहाटे 5 वाजता राजभवनात बैठक बोलवण्यात आली, सकाळी 8 वाजता शपथविधी वगैरे झाला, राज्यपालांनी आपला स्वविवेक वापरला होता. ठीक आहे, तर असे काही प्रकरण आहेत ज्याच्यात राज्यपाल आपलं स्वविवेक वापरू शकतात. या सगळ्या प्रकरणात अजून एक जी कायदेशीर बाब आहे जी चर्चेत येत आहे, ज्याच्यावर बोललं जात आहे, ती म्हणजे prevention of corruption act 1988, भ्रष्टाचार प्रतिबंधक कायदा 1988. याच्यामधलं एक सेक्शन आहे 17A, section 17A, याच्यावर चर्चा केली जाते. काय दिलं आहे बघा या सेक्शनमध्ये. पोलीस अधिकारी एखाद्या लोकसेवकाने केलेल्या गुन्ह्याचा तपास योग्य प्राधिकरणाच्या पूर्वपरवानगीशिवाय करू शकत नाही, असं याच्यामध्ये दिलं आहे. थोडक्यात सांगायचं म्हटलं तर जो भ्रष्टाचार प्रतिबंधक कायदा आहे 1988चा, ह्याच्यातलं हे जे कलम आहे 17अ, याच्यात असं म्हटलं आहे की पोलिसांना जर एखाद्या भ्रष्टाचाराशी संबंधित प्रकरणाचा तपास करायचा असेल आणि तो तपास एका लोकसेवकाविरुद्ध असेल, उदाहरणार्थ मुख्यमंत्री, तर तो तपास सुरू करण्याच्या आधी त्यांना योग्य प्राधिकरण जे आहे किंवा ॲप्रोप्रिएट ऑथॉरिटी जी आहे, या प्रकरणामध्ये जर आपण विचार केला तर राज्यपाल, गव्हर्नर, त्यांची परवानगी घ्यावी लागेल, त्याच्याशिवाय ते चौकशी करू शकत नाही. याचा एक अर्थ हाही निघतो की जर मुख्यमंत्र्याविरुद्ध जर एखादा भ्रष्टाचाराचं प्रकरण असेल आणि त्याची जर चौकशी करायची असेल तर राज्यपालांना तो अधिकार आहे की ते पोलिसांना त्याची परवानगी देऊ शकतात. आता इथे हे कलम का बरं चर्चेत येत आहे? कारण आता जसं मी तुम्हाला सांगितलं, राज्यपालांना हा अधिकार आहे की ते पोलिसांना परवानगी देऊ शकतात किंवा ते नकारू शकतात. मग हा अधिकार किंवा या अधिकाराचा वापर करताना राज्यपाल जे आहे ते स्वविवेकाने काम करतील, स्वतःचं डिस्क्रिशन वापरतील की त्यांना राज्याचं जे मंत्रिमंडळ आहे त्याच्या सल्ल्यानुसार वागणं बंधनकारक आहे, हा प्रश्नचिन्ह आता उपस्थित झालेला आहे. आणि याचे वेगवेगळे इंटरप्रिटेशन केल्या जात आहे दोन्ही बाजूने. म्हणजे एक बाजू ही आहे, एकीकडे असे लोक आहेत जे म्हणतात की अशा प्रकरणात राज्यपाल स्वतःच्या स्वविवेकाने काम करतील. दुसरी बाजू अशी आहे, एक गट असा आहे लोकांचा जे हे म्हणतात की नाही, याही प्रकरणामध्ये राज्यपालाला मंत्रिमंडळाच्या सल्ल्यानुसार काम करणं बंधनकारक आहे, या प्रकरणात ते स्वविवेक वापरू शकत नाही.
हे सगळं एवढा गोंधळ का सुरू आहे? मग सध्या जे एवढं गोंधळ सुरू आहे म्हणजे कर्नाटकाची जर सध्याची स्थिती बघितली तर मुख्यमंत्री विरुद्ध राज्यपाल असं चित्र तिथे निर्माण झालेलं आपल्याला दिसून येतं. आणि आता भरपूर गोष्टी केल्या जाते, म्हणजे विरोधकांकडून मुख्यमंत्र्यांच्या राजीनामाची मागणी केल्या जात आहे वगैरे वगैरे. आणि नुकतेच तिथले जे मुख्यमंत्री आहे सिद्धरामय्या हे कर्नाटका हायकोर्टात गेले, त्यांनी याचिका दाखल केली राज्यपालांविरुद्ध. जो राज्यपालांनी त्यांना जे पत्र पाठवलं, कारणे दाखवा नोटीस जी त्यांना जारी केली आहे त्याच्याविरुद्ध त्यांनी आता तिथल्या उच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल केलेली आहे. का एवढा गोंधळ होतोय ते समजून घ्या की घटनेचं कलम 356 जे आहे, आर्टिकल 356, त्याच्यामध्ये असं देण्यात आलेलं आहे की जर एखाद्या राज्याचा कारभार घटनेतील तरतुदींप्रमाणे चालत नसेल तर त्या राज्याचे राज्यपाल राष्ट्रपतींना शिफारस करू शकतात की त्या राज्यामध्ये राष्ट्रपती राजवट लागू करण्यात यावी, प्रेसिडेंट्स रूल इम्पोज करण्यात यावा, असं घटनेतील कलम 356 मध्ये म्हटलं आहे. आता त्याच्यामुळे अशी शक्यता निर्माण झाली आहे की मुख्यमंत्र्यांचं नाव या प्रकरणामध्ये येत आहे, भ्रष्टाचारांचं प्रकरण आहे, गंभीर प्रकरण आहे, कदाचित राज्यपाल हा व्ह्यू घेऊ शकतात की जर मुख्यमंत्रीच भ्रष्टाचार करत असतील किंवा त्यांचं नाव जर भ्रष्टाचारामध्ये येत असेल म्हणजेच काय तर राज्याचा कारभार घटनेतील तरतुदींप्रमाणे सुरू नाहीये, काहीतरी गडबड आहे, फार मोठी गडबड आहे आणि त्याच्यामुळे राष्ट्रपती राजवट लागू करण्यात यावी अशी ती शिफारस करू शकतात राष्ट्रपतींना. आणि जर असं झालं, जर राष्ट्रपतींनी राष्ट्रपती राजवट लागू झाली म्हणजेच काय तर राज्याचं मंत्रिमंडळ जे आहे ते बरखास्त होईल. आणि हेच सध्या जे तिथले मुख्यमंत्री आहेत, तिथले जे इतर कॅबिनेट मिनिस्टर्स आहेत, काँग्रेस पक्ष जो आहे त्यांना हे नको आहे. ठीक आहे, अशा प्रकारच्या मागण्या आपण यापूर्वीही बघितल्या, या नजीकच्या काळातच बघितल्या आहे. उदाहरणार्थ दिल्लीचे जे मुख्यमंत्री आहेत अरविंद केजरीवाल, मागच्या काही महिन्यांपासून ते जेलमध्ये आहेत आणि ज्यावेळेस त्यांना जेलमध्ये टाकण्यात आलं ईडीनी, नंतर मग CBIने त्यांना अटक केली, त्याच्यानंतर भारतीय जनता पक्षाद्वारेच, BJPद्वारेच ही मागणी करण्यात येत आहे की दिल्लीमध्ये राष्ट्रपती राजवट लागू करण्यात यावं. सध्या जे आपण बघतोय पश्चिम बंगालमध्ये जे घडलंय, जो दुर्दैवी प्रकरण जे घडलंय नुकतंच महिला डॉक्टराविरुद्ध जे गैरकृत्य करण्यात आलं, जी त्यांची हत्या करण्यात आली, त्याच्यामुळे आता परत तीच मागणी होत आहे की तिथल्या ज्या मुख्यमंत्री आहेत ममता बॅनर्जी, एकतर यांनी राजीनामा द्यावा किंवा मग पश्चिम बंगालमध्ये राष्ट्रपती राजवट लागू करण्यात यावी. कारण काय तर हेच, हे मानण्यात यावं की पश्चिम बंगालमध्ये सध्या जे शासन सुरू आहे ते घटनेतील तरतुदींप्रमाणे नाहीये, आणि म्हणून तिथे राष्ट्रपती राजवट लागू करण्यात यावी अशी मागणी सध्या होते. कदाचित हीच परिस्थिती कर्नाटकात येऊ शकते. ही सर्वात मोठी भीती आहे काँग्रेस पक्षाला, जे सध्या तिथे सत्तेत आहे कर्नाटकात, त्यांना ही सगळ्यात मोठी भीती आहे. पण खरंच असं होऊ शकतं का? म्हणजे जरी समजा मुख्यमंत्र्यांविरुद्ध तिथले जे मुख्यमंत्री असे सिद्धरामय्या, त्यांच्या पत्नीचं जे नाव येतं या प्रकरणामध्ये, मुडा स्कॅम म्हटलं जातं त्याला, Mysore urban development authority MUDA, MUDA scam जे त्याला आता नाव देत आहेत विरोधक, जर समजा त्याची चौकशी सुरू जरी झाली, राज्यपालांनी ती चौकशी सुरू करायला परवानगी दिली आणि ती समजा सुरू जरी झाली, ज्या तपास यंत्रणा आहेत त्यांनी सुरू जरी केलं, म्हणजे काय लगेच तिथे राष्ट्रपती राजवट लागू करता येऊ शकते का? त्याचा थोडा अभ्यास करूयात. तर त्याच्याशी संबंधित एक प्रकरण आहे SR Bommai केस. 1994मध्ये याचा निवाडा दिला होता सुप्रीम कोर्टाने. बघा, त्या निवाड्यामध्ये एक गोष्ट सुप्रीम कोर्टाने म्हटली आहे. बेसिकली या निवाड्यामध्ये हेच होतं की कधी राष्ट्रपती राजवट लागू करणं योग्य ठरेल कुठल्या राज्यामध्ये, कधी ते योग्य ठरणार नाही. आणि सुप्रीम कोर्टाने बरेचसे निकष दिले आहेत. त्यातला एक निकष बघा जे सध्या इथे सूट होतं, ते म्हणजे गैरशासन, भ्रष्टाचार किंवा गंभीर आर्थिक संकट याच्या आधारावर राज्यपाल राष्ट्रपती राजवट लागू करण्याची शिफारस करू शकत नाहीत. एखाद्या राज्यामध्ये जर गैरशासन होत असेल किंवा गैरप्रशासन असेल, मॅल ॲडमिनिस्ट्रेशन, भ्रष्टाचार किंवा गंभीर आर्थिक संकट, सिव्हिअर इकॉनॉमिक क्रायसिस जर एखाद्या राज्यात जरी असतील, तर फक्त यांचा आधार घेऊन राज्यपाल राष्ट्रपती राजवटीची शिफारस करू शकणार नाहीत, असं सर्वोच्च न्यायालयाने निवाडा दिलेला आहे SR Bommai या केसमध्ये, खटल्यामध्ये. 1994ची गोष्ट आहे ही. ठीक आहे. त्याच्यामुळे जर तपास सुरू जरी झाला या प्रकरणामध्ये, म्हणजे काय लगेच राष्ट्रपती राजवट लागू होईल, मंत्रिमंडळ बरखास्त होईल राज्याचं, असं नाही आहे. परत यात एक प्रश्न जो आहे, एक घटनात्मक प्रश्न याच्यात एक उपस्थित होतो या प्रकरणामध्ये, जो यापूर्वीही झालेला आहे. त्याचं एक उदाहरण देतो तुम्हाला. 1995मध्ये, 1995मध्ये तमिळनाडूमध्ये जे जयललिता या मुख्यमंत्री होत्या आणि त्यावेळेस तिथले राज्यपाल होते मारी चन्ना रेड्डी. आणि असंच एक कंप्लेंट जे जयललिता विरुद्ध केली होती. कोणी केली होती? तर त्यावेळेस तिथल्या जे जनता पार्टी जी होती तामिळनाडूमधली, त्या जनता पार्टीचे सुब्रमण्यम स्वामी, आता ते BJPमध्ये आहेत, तर या सुब्रमण्यम स्वामींनी जे जयललिता ज्या मुख्यमंत्री होत्या त्यांच्याविरुद्ध भ्रष्टाचाराची कंप्लेंट केली होती राज्यपालांना. आणि राज्यपालांनी काय केलं होतं, जे जयललिता विरुद्ध तपास करण्याची परवानगी दिलेली होती. आणि याच्या विरुद्ध जे जयललिता ज्या आहे त्या मद्रास हायकोर्टाच्या डिव्हिजनल बेंचमध्ये त्या गेल्या, त्यांनी तिथे याचिका दाखल केली आणि मद्रास हायकोर्टाने काय निवाडा दिला की घटनेतील कलम 361 प्रमाणे, आर्टिकल 361 प्रमाणे राज्यपालांना घटनात्मक संरक्षण आहे, त्यांना एक कॉन्स्टिट्यूशनल इम्युनिटी आहे. म्हणजे काय की आपल्या कार्यालयीन कामासाठी राज्यपाल जे आहे हे कोणालाही उत्तरदायी नाही किंवा कुठल्याही कोर्टामध्ये जाऊन त्यांना त्याच्याबद्दल स्पष्टीकरण देण्याची, उत्तर देण्याची आवश्यकता नाही. त्यांना घटनात्मक संरक्षण आहे किंवा कॉन्स्टिट्यूशनल इम्युनिटी त्यांना आहे. ठीक आहे. आणि म्हणून मद्रास हायकोर्टाने तिथले जे राज्यपाल होते तामिळनाडूचे, त्यांचा जो निर्णय आहे तो खारिज करण्यास त्यांनी नकार दिला आणि त्यांनी म्हटलं की त्यांनी जर निर्णय घेतला आहे की या प्रकरणाची चौकशी होणार तर ती होऊ द्या. मग याविरुद्ध जे जयललिता सर्वोच्च न्यायालयात गेल्या, सुप्रीम कोर्टमध्ये गेल्या आणि सुप्रीम कोर्टापुढे हे प्रकरण आलं. आणि या प्रकरणामध्ये बघा प्रश्न काय होता, या प्रकरणामध्ये प्रश्न असा होता की ज्यावेळी मुख्यमंत्री किंवा मंत्रिमंडळातील इतर मंत्री, राज्याच्या मंत्रिमंडळातील कोणी इतर मंत्री असो, यांच्या विरुद्ध जर तक्रार आली असेल किंवा जर यांच्या विरुद्ध एखादी चौकशी करायची असेल तर त्यावेळी राज्यपालांना राज्याच्या मंत्रिमंडळाच्या सल्ल्यानुसार वागणं बंधनकारक राहील किंवा ते स्वतःच्या विवेकानुसार म्हणजे स्वविवेकानुसार ते निर्णय घेऊ शकतील. म्हणजे आपलं डिस्क्रिशनरी पॉवर जे आहे ते अशा प्रकरणात यूज करू शकतील की नाही, हा बेसिक प्रश्न होता या प्रकरणामध्ये. पण सुप्रीम कोर्टाने याच्यावर निवाडा देण्याच्या आधीच जे जयललिता ज्या होत्या तामिळनाडूच्या मुख्यमंत्री, ज्यांनी सुप्रीम कोर्टामध्ये ही याचिका दाखल केली होती, त्यांनी आपली याचिका परत घेतली. कारण काय, तर जे दोन्ही भ्रष्टाचाराच्या केसेस त्यांच्या विरुद्ध चालू होत्या त्या दोन्ही केसेसमध्ये त्यांना क्लीन चिट मिळाली, म्हणजे त्यांना निर्दोष घोषित करण्यात आलं. त्याच्यामुळे मग सुप्रीम कोर्टाच्या त्या केसला फार जास्त व्हॅल्यू नव्हती आणि त्यांनी ते प्रकरण मागे घेतलं. आजही हा जो प्रश्न आहे, राज्यपालांना मंत्रिमंडळाच्या सल्ल्यानुसार कार्य करावं लागेल किंवा स्वविवेकाचा वापर करू शकतात, अशा प्रकरणामध्ये तो अनुत्तरित आहे. ठीक आहे, आणि त्याच्याचमुळे हे अशा प्रकारचे जे प्रसंग आहेत ते उद्भवत आहेत. निष्कर्ष बघूयात आपण याच्यात काय काढू शकतो. हे जे सध्या सगळं प्रकरण सुरू आहे, मला वाटतं की ही एक चांगली संधी आहे भारतीय राज्यव्यवस्थेमध्ये ज्या काही त्रुटी आहेत, विशेष म्हणजे राज्यपालांचं जे आपण बघितलं स्वविवेक अधिकार आणि मंत्रिमंडळाच्या सल्ल्यानुसार वागणं, कुठल्या प्रसंगात स्वविवेक वापरावं, कुठल्या प्रसंगात मंत्रिमंडळाच्या सल्ल्यानुसार त्यांना कार्य करावं लागेल, अशा प्रकारचं जे सध्या एक क्लिअर डिमार्केशन जे झालेलं नाही आहे ते करण्याची ही एक चांगली संधी आहे. कारण आता हे प्रकरण, सध्या जे प्रकरण सुरू आहे हे कर्नाटकाच्या हायकोर्टामध्ये गेलेलं आहे. त्याच्यामुळे कर्नाटक हायकोर्टला ही संधी आहे. कदाचित पुढे हे प्रकरण सुप्रीम कोर्टातही जाईल, तर त्यावेळेस सुप्रीम कोर्टाला ही संधी असेल की हे जे आहे याच्यामध्ये अजून जे स्पष्ट डिमार्केशन झालेलं नाही आहे. घटनेत असं म्हटलं आहे की राज्यपालांना सर्वस्वी अधिकार असेल, मग याच्यावर काहीतरी मर्यादा आणण्याची गरज आहे की नेमकं कुठल्या प्रकरणात राज्यपालांना स्वविवेकानुसार निर्णय घेण्याचे अधिकार असेल, कुठल्या प्रसंगात त्यांना मंत्रिमंडळाच्या सल्ल्यानुसार वागावं लागेल. आपण कुठेतरी आता मला वाटतं की कोर्टाकडे ही संधी आहे की तुम्ही त्याची एक यादी बनवू शकता, एक त्याचं डिमार्केशन करू शकता. ठीक आहे, तरीही असं जे प्रकरण आहे भ्रष्टाचाराचे, जर एक कॉमन जर आपण लॉजिकनी विचार केलं की कुठल्या मुख्यमंत्री किंवा कुठल्या राज्याचं मंत्रिमंडळ मुख्यमंत्र्यांविरुद्ध किंवा तिथले जे एखादे मोठे मिनिस्टर आहे, कॅबिनेट मिनिस्टर आहे, त्यांच्याविरुद्ध काही जर समजा आरोप आहे, भ्रष्टाचाराचा आरोप आहे, तर कुठलं मंत्रिमंडळ त्याच्याबद्दल चौकशी करण्याची परवानगी देणार आहे किंवा राज्यपालांना सल्ला देणार आहे की ठीक आहे, तुम्ही परवानगी द्या एखाद्या संस्थेला चौकशी करण्यासाठी किंवा तुम्ही निर्देश द्या पोलिसांना चौकशी करण्यासाठी. सहसा असे होण्याची शक्यता आपल्याला माहिती आहे की कमी आहे. दुसरा प्रश्न हा निर्माण होतो की ठीक आहे, राज्यपालांनी स्वविवेकाचा वापर करून चौकशीला परवानगी दिली जरी किंवा निर्देश दिले की या प्रकरणात चौकशी करा, मग ते निर्देश नेमका कुठल्या संस्थेला देतील? कारण आपल्याला माहिती आहे की पोलीस जी आहे ती राज्य सरकारच्या अखत्यारीत येते. मग पोलीस जे आहे हे किती निर्भीडपणे, किती निपक्षपणे अशा प्रकरणात चौकशी करेल, शक्यता खूप कमी आहे. मग अशा प्रसंगी काय करावं की अशी चौकशी करण्यासाठी ज्या केंद्राच्या ज्या संस्था आहेत, ED झालं, एन्फोर्समेंट डायरेक्टोरेट किंवा CBI, यांना म्हणजे अधिकार देण्यात यावा किंवा यांना त्याच्यामध्ये बोलवण्यात यावं. तसं केलं जरी तर समजा केंद्रात आणि राज्यात एकाच पक्षाचं सरकार आहे, मग याही ज्या संस्था आहेत ED आणि CBI याही खरंच किती निपक्षपणे आपलं काम करू शकतील, तोही मोठा प्रश्नचिन्ह आहे. आणि समजा जर केंद्रात आणि राज्यात दोन वेगवेगळ्या पक्षाच्या सरकार आहेत, जसं की सध्याची परिस्थिती आहे, कर्नाटकात काँग्रेस आहे, केंद्रामध्ये आपल्याला माहिती आहे की NDAचं सरकार आहे. आता अशा प्रकरणात काय होणार?
जर समजा एखाद्या केंद्रीय तपास यंत्रणेला बोलवलं जरी, तर खरंच हे म्हणजे स्वतंत्रपणे कुठल्याही दबावाशिवाय, कुठल्याही प्रलोभनाशिवाय या संस्था आपलं काम करू शकतील का? सध्याच्या परिस्थितीमध्ये हे खूप डाऊटफुल आहे सांगणं. ठीक आहे, त्याच्यामुळे अशा प्रकरणात नेमकं काय होणार? पण याच्यात एक जर अजून एक विचार केला तर ऑलरेडी स्टेट लेवलवर, राज्याच्या पातळीवर एक ऑलरेडी एक अशी संस्था आहे जी या कामासाठी सक्षम आहे, जसं जी म्हणजे लोकायुक्त. आपल्याला माहिती आहे की लोकपाल, लोकायुक्त यांना घटनात्मक दर्जा देण्यात आलेला आहे. प्रत्येक राज्यामध्ये लोकायुक्त आहे आणि ही लोकायुक्त यांचं कामच ते आहे की भ्रष्टाचार आणि जे गैरशासन आहे किंवा गैरप्रशासन जे आहे याच्यावर आळा घालणं, याच्याशी संबंधित जे प्रकरणं आहेत त्याची चौकशी करणं. तर मला वाटतं की पोलिसांकडे न जाता अशा प्रकारचे तपास जे आहे पोलिसांकडे न देता किंवा केंद्राला याच्यामध्ये सामील न करून घेता की जर राज्याच्याच पातळीवर जी संस्था याच उद्देशासाठी जी बनवण्यात आली आहे लोकायुक्त, याचा आपण वापर करू शकतो. हो, लोकायुक्तामध्येही काही त्रुटी आहेत, संरचनात्मक त्रुटी आहेत, कार्यात्मक त्रुटी आहेत, त्यांना दूर करू शकतो आपण. प्रत्येक राज्यानुसार, वेगवेगळ्या राज्यानुसार वेगवेगळे अधिकार देण्यात आले आहेत लोकायुक्तांना. मला वाटतं की ही वेळ आली आहे की लोकायुक्ताला सक्षम करण्यात यावं, जेणेकरून राज्याच्या पातळीवर ज्या अशा तक्रारी किंवा जे असे प्रकरणं पुढे येत आहेत याची योग्य पद्धतीने चौकशी व्हावी, तपास व्हावा आणि योग्य तो निवाडा कुठल्याच भीतीशिवाय, कुठल्याच प्रलोभनाशिवाय तो निवाडा देता यावा, जेणेकरून या ज्या गैरकृती आहेत, भ्रष्टाचार वगैरे, याच्यावर आळा घातला जाईल आणि जो जनतेचा पैसा जो आहे तो कुठल्याही एका मंत्र्याच्या वगैरे खिशात न जाता तो जनतेच्या उद्धारासाठीच, त्यांच्या विकासासाठीच तो वापरता यावा. तर मला वाटते ही एक चांगली संधी आहे या सगळ्या गोंधळामध्ये, ही चांगली संधी आहे. जे UPSC aspirants आहेत, तुम्हाला एक अभ्यासासाठी हा एक चांगला विषय आहे. कारण जर तुम्ही सखोल जर बघितलं, याच्यातलं राजकारण जर तुम्ही बाहेर ठेवून जर याचा अभ्यास केला तर तुम्हाला लक्षात येईल की याच्यात भरपूर आपल्या घटनात्मक बाबी आहे आणि जे काही आपल्या सिलेबसमध्ये ज्या गोष्टी देण्यात आल्या आहेत, प्रिव्हेन्शन ऑफ करप्शन ॲक्ट वगैरे, त्या या प्रकरणामध्ये सामील आहे. त्याच्यामुळे या प्रकरणाचा आपल्याला व्यवस्थित अभ्यास करणं आवश्यक आहे. Thank you.